प्रश्नोत्तर अपेक्षित आहे.
व्यवस्था कशी झाली ती?
सर, प्रश्न उत्तर अपेक्षित होते.
प्रश्न उत्तर अपेक्षित होते.
आव्हान आहे, महायुतीत बंडखोरांचं आव्हान आहे, काय सांगा?
तुम्हाला एक गोष्ट सांगतो, कोणीही बंडखोरांना त्या ठिकाणी निवडून देणार नाही. लोक महायुतीच्या पाठीशी आहेत, बंडखोरांना कोणी निवडून देणार नाही.
साहेब, मागच्या वेळेस सांगण्यात आलं होतं की जळगावचं
कामं झाली, परंतु त्यांच्या दर्जाचा प्रश्न आहे. काही थर्ड पार्टी ऑडिट करून काही जबाबदारी निश्चित होईल का साहेब?
नाही, अशा प्रकारे जर कुठे दर्जाचा प्रश्न असेल तर त्याची सुधारणा निश्चित केली जाईल, पण केवळ आरोपाकरता आरोप असतील तर मात्र त्याच्याकडे लक्ष दिलं जाणार नाही.
साहेब, मागच्या वेळेस सांगण्यात आलं होतं की जळगाव
आपण पण इथं घराणेशाहीचं दिसून येते. अनेक उमेदवार जे आहेत ते नेत्यांच्याच घरातले आहेत.
तुम्ही स्वतः म्हटले होते सर की
असं आहे की महाराष्ट्रात भारतीय जनता पक्षाने एक पॉलिसी ठेवली होती, त्या अंतर्गत आम्ही हा निर्णय केला आणि जवळजवळ सगळीकडे आम्ही अशा पद्धतीनं कुठलेही नवीन उमेदवार दिले नाही. एक दोन ठिकाणी अपवाद झाले, कारण त्या ठिकाणी फॉर्म भरून टाकले होते आणि मग दुसरा वेळेवर अल्टरनेट उमेदवार आम्हाला आणता आला नाही. असं केवळ दोनच ठिकाणी घडलेलं आहे, बाकी ठिकाणी आम्ही हे केलेलं नाही.
मागच्या वेळेस सांगण्यात आलं की जळगावचं सिंगापूर होणार आहे, मात्र आपण जवळच्या शिरपूरची बरोबरी करू शकलो नाही. जळगाव शहरातील जी उपनगर आहेत त्यांची जी परिस्थिती आहे ती आजही जैसे ते आहे.
तुम्हाला एक सांगतो, मी सिंगापूर वगैरे कधी म्हणत नाही. आपलं जळगाव हे आपलं जळगाव आहे, आपली संस्कृती वेगळी आहे. जे काही घडलं जळगावमध्ये ते आमच्या काळातच घडलं आहे आणि पुढच्या 5 वर्षामध्ये विकसित जळगाव आपल्याला करायचं आहे.
साहेब,
राज ठाकरेंनी अजित पवारांना की तुम्हाला जर वीर सावरकरांचे विचार पटत नसतील तर तुम्ही लांब राहा किंवा असं.
पण मला असं वाटतं की सावरकरांचे, वीर सावरकरांचे विचार हे अजितदादांनी त्याचा विरोध करण्याचं कारण नाही, त्यांनी कधी केलंही नाही. म्हणजे मला माहिती नाही त्यांनी केलं असेल तर, आजपर्यंत तरी मी बघितलं नाही. पण हे आमची भूमिकाही पक्की आहे की वीर सावरकरांचा विरोध हा आम्हाला मान्य नाही.
राज ठाकरेंनी उद्धव ठाकरेंना पक्ष सरेंडर केल्याचं धुरी म्हणतायत भाजपामध्ये गेल्यानंतर.
असं आहे, आता ते त्या पक्षामध्ये होते त्यामुळे त्यांना त्या पक्षातलं जास्त माहिती आहे. ते शेवटी काही ना काही नाराजी असेल म्हणूनच आमच्याकडे आले की नाही, त्यामुळे ती जी त्यांची भावना आहे ती अनेक लोकांची भावना आहे.
महाराष्ट्रातले
एक सांगतो, या त्यांच्या युतीमध्ये सर्वात जास्त नुकसान हे राज ठाकरेंचं होणार.
भाऊ, रवींद्र चव्हाण यांच्या
सर, जे बिनविरोध जे निवडून आलेले आहेत.
असं आहे की रवींद्र चव्हाणांनी त्या विधानावर स्पष्टीकरणही दिलेलं आहे, दिलगिरी व्यक्त केलेली आहे. त्यांनी हे स्पष्टपणे सांगितलं आहे की मी फक्त रेकॉर्डबद्दल बोलत होतो की नवीन रेकॉर्ड तयार करा, बाकी विलासरावांच्याबद्दल या महाराष्ट्रात पक्षविरहित सर्वांना आदर आहे, त्यामुळे विलासरावांच्या स्मृती कोणी पुसणार नाही, कोणी पुसू शकत नाही. आम्हाला सगळ्यांना आदर आहे. आम्ही जरी काँग्रेसच्या विरुद्ध लढत असलो तरी देखील विलासरावांच्या संदर्भात आमचं सगळ्यांचं असं मत आहे की महाराष्ट्रातले जे प्रमुख नेते आहेत, ज्यांनी महाराष्ट्रामध्ये उत्तम काम केलं, त्यापैकी एक विलासराव आहेत आणि हे स्पष्टीकरण रवींद्र चव्हाण साहेबांनी दिलेलं आहे. आणि याच्या पुढे जाऊन कोणीही निवडणुकीच्या काळात दिलगिरी व्यक्त करत नाही, पण त्यांनी दिलगिरी व्यक्त केली आहे कारण त्यांच्या वक्तव्याचा चुकीचा अर्थ निघालेला.